नमस्कार, मी Purva pramod Sakpal माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करीत आहे. आजची गोष्ट या सिरीजमध्ये आपण जी गोष्ट पाहणार आहोत त्या गोष्टीचे नाव आहे संगतीचा परिणाम. एक घनदाट जंगल होते. जंगलातील त्या झाडावरती एक पोपट आणि पोपटीन राहत होता. त्या पोपटाला आणि पोपटिनीला दोन पिल्ले होती. पोपट आणि पोपटीन जेव्हा चारा शोधण्यासाठी बाहेर जात असत त्यावेळी पोपटाची पिल्ले त्या झाडावर राहत होती. पोपटाच्या पिल्लांना अजून उडता येत नव्हते, त्यामुळे पोपट आणि पोपटीन चारा शोधून आपल्या पिल्लांसाठी घेऊन येत असत आणि तो त्यांना चारत असत. एके दिवशी पोपट आणि पोपटीन अशाच पद्धतीने चारा शोधण्यासाठी जंगलात गेले असताना तिथे एक पारधी आला आणि तो पारधी त्या झाडाखाली थांबला. त्या पारध्याचे लक्ष झाडावर गेले आणि त्याला तिथे ती दोन पोपटाची पिल्ले दिसली. ते पाहून त्या पारध्याला मोह झाला की आपण या दोन पिल्लांची शिकार करावी. त्याने त्या दोन्ही पिल्लांना पकडले आणि तो त्याच्या घराच्या दिशेने चालू लागला. वाटेत एक साधूचे झोपडी लागली. साधू अंगणातच आपल्या आसनावर बसला होता. पारध्याने त्याला एका पोपटाचे पिल्लू भेटवस्तू म्हणून दिली आणि साधू त्यांना म्हणाले, कल्याण हो. ते साधू महाराज देवाचे भजन करीत असत, त्यांच्याकडे येणाऱ्या लोकांना आशीर्वाद देत असत. हे हे सर्व ते पोपटाचे पिल्लू पाहत असे आणि अधूनमधून साधू महाराज देव तुमचं भलं करो, देव तुमचं कल्याण करो, तुमचं कल्याण हो असे म्हणत असे. पोपटाचे पिल्लू हे ऐकत असे आणि त्याप्रमाणे अनुकरण करत असे. पोपटाच्या दुसऱ्या पिल्लाला पारधी आपल्या घरी घेऊन गेला. पारध्याचे आपल्या बायकोशी आणि मुलांशी पक्ष्यांना कसे पकडणे, पक्ष्यांना किती रुपयांना विकणे याविषयी चर्चा होत असत. पहा, त्या फांदीवर कोकिळा बसली आहे, नेम चुकू नकोस, पकडा त्याला, अशा प्रकारची वाक्य पोपटाचे पिल्लू पारध्याकडे नेहमी ऐकत असे आणि पारध्याकडे असलेले ते पोपटाचे पिल्लू याच वाक्यांचे अनुकरण करत असे. एके दिवशी राजा आपल्या सैनिकांबरोबर जंगलातून शिकारीसाठी चालला होता. तो त्या पारध्याच्या झोपड्याजवळून जात असताना राजाच्या कानावर ऐकू आले, पकडा याला, चांगली शिकार आहे, नेम चुकू नकोस. पोपटाचे ते बोलणे ऐकून राजा अगदी विचारात पडला. राजा तिथेच थबकला आणि त्यांनी त्याच्या सैनिकांना त्या चोराला पकडून आणायला सांगितले. राजा मात्र त्या चोराला ओरडला, अरे तू या पोपटाला काय शिकवले आहेस? आत्ता तुला मी सोडून देतोय, पण पुन्हा असे घडणार नाही याची खबरदारी मात्र तुला घ्यायला हवी, असे सांगून राजा तिथून निघून गेला. त्यानंतर राजाची स्वारी पुढे निघाली.
समोरच जाताना साधूची झोपडी लागली. तिथे असलेल्या पोपटाच्या पिल्लाचे बोलणे ऐकून राजा अजूनच आश्चर्यचकित झाला. कल्याण हो, सुखी राहा असे पोपटाचे बोलणे ऐकल्यावर राजा तिथे थांबला आणि त्या पोपटाकडे पाहतच राहिला. हे पाहून पोपट त्यांना म्हणाला, देव तुमचं भलं करो, तुम्ही सुखी राहा. आणि हे ऐकून राजाला खूप आनंद झाला. राजा विचार करू लागला, खरंच दोन्ही पोपटच होते, पण एक मात्र साधूच्या संगतीत राहत होता आणि एक मात्र पारध्याच्या संगतीत राहत होता. त्यामुळे दोघांच्या विचारात आणि वागण्यात किती बदल झाला होता. म्हणतात ना, संगतीचा परिणाम हाच तो. हे बघा, आपण नेहमी ज्यांची संगत करतो त्यांच्यानुसारच आपण घडत असतो. म्हणूनच इंग्रजीत देखील म्हण आहे, A man is known by the company he keeps. म्हणून लक्षात ठेवा की चांगल्या मुलांची संगत केली, चांगल्या लोकांची संगत केली तर आपण त्यांच्याकडून चांगले गुण स्वीकारतो आणि वाईट लोकांची संगत केली, वाईट मुलांच्या संगतीत राहिले तर त्यांचे वाईट गुण नकळतपणे आपल्यामध्ये रुजतात. त्यामुळे नेहमी चांगल्या मुलांची आणि चांगल्या लोकांची संगत करा आणि चांगले गुणी बना. धन्यवाद.